बेडकिहाळ ब्लॉक युवक काँग्रेस अध्यक्षपदासाठी होत असलेल्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये पहिल्या क्रमांक संख्येवर श्री बरकत बावा मकानदार उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असून बेडकिहाळसह ग्रामीण भागामध्ये युवक युवतींना सतावत असणाऱ्या अनेक समस्या निकालात काढून त्यांच्या अडचणी संपुष्टात आणून त्यांच्या विकास मार्गाचा पाया मजबूत करण्याचा मानस उरी बाळगून सदरच्या निवडणूक रिंगणात उतरल्या असल्याची माहिती देताना अठरा ते पस्तीस वयोगटातील सर्व युवक युवतींनी आपल्याला मतदान करून सबळ पाठिंबा द्यावा अशी विनंती श्री बरकत बाबा मकानदार यांनी केली.
नमस्कार, मी बरकत बाबा मकानदार, बेडकिहाळ ब्लॉक युवक काँग्रेस अध्यक्षपदासाठी निवडणूक लढवत असून आपण सर्वांना कळकळीची विनंती करतो की अठरा ते पस्तीस वयोगटातील सर्व युवक व युवतींनी उमेदवारी संख्या माझ्या एक क्रमांकावर असलेल्या माझ्या उमेदवाराला मला मतदान करून आपली सेवा करण्याची संधी द्यावी, तसेच मला पाठिंबा द्यावा अशी आपणास पुनश्च कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
कर्नाटक प्रदेश युवक काँग्रेस निवडणुकीच्या रिंगणात असलेले युवा नेते श्री राहुल जारकीहोळी यांच्या नेतृत्वाखाली बेडकिहाळ ब्लॉक युवक काँग्रेस अध्यक्षपदासाठी आपण निवडणूक लढवत असून ग्रामीण भागातील युवक युवतींना असणाऱ्या शैक्षणिक तसेच इतर क्षेत्रासंदर्भातील अडचणी सोडवण्यासाठी अविरतपणे प्रयत्न करून युवकांची मोठी बांधणी निर्माण करून युवक काँग्रेस पक्षाची फळी मजबूत करण्याचा संकल्प मनामध्ये बाळगून आपण या निवडणूक रिंगणात उतरले असल्याची माहिती श्री बरकत बावा मकानदार यांनी दिली. समाजकार्य न्यूजसाठी संपादक संदीप कुरुंदवाडे.